लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त भगूरमधील सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय वस्तू, वह्या, बिस्किटांचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी कलकीरामजी महाराज, सामाजिक कार्यकर्ते विनोद सोनवणे, परशुराम बाबा साळवे, प्रवीणजी जाधव, वंचित बहुजन आघाडीचे युवा शहराध्यक्ष केतन सोनवणे, बाळासाहेब जगरू, प्रहार संघटना अध्यक्ष सुनील वालझाडे, बिपिन तडवी, सोमनाथ कांगणे, कुणाल गायकवाड, निलेश पात्रे, समर्थ सोनवणे, राहुल साळवे, श्रेयस सोनवणे, गंगाराम गजहास, मुकेश पात्रे आदी मान्यवर उपस्थित होते. भगूर देवळाली कॅम्पमधील तिज विद्यामंदिर, मराठी शाळा, नूतन प्राथमिक शाळा, नूतन विद्यामंदिर, उच्च माध्यमिक शाळा यांसारख्या शाळांमध्ये शालेय वस्तू आणि बिस्किटांचं वाटप करण्यात आलं. यावेळी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
तुम्ही दहावीचे विद्यार्थी आहात, परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांना दहावीनंतर काय केलं पाहिजे बऱ्याचशा लोकांना माहिती नसतं. काहींना असं वाटतं की मी डिप्लोमा केला पाहिजे, काहींना असं वाटतं की मी दहावीनंतर अकरावी केली पाहिजे, काहींना वाटतं कॉमर्स केलं पाहिजे. परंतु आजच्या विद्यार्थ्यांनी जे आधुनिक जग चाललेलं आहे, तर त्या आधुनिक जगामध्ये म्हणजे जे युनिव्हर्समध्ये काय काय चाललेलं आहे, जागतिक ज्या घडामोडी आहे त्याला अनुसरून तुम्ही अभ्यासक्रम निवडा. कारण काय होतं, तुम्ही फक्त ग्रॅज्युएशन किंवा बी ए बी कॉम करून चालणार नाही, तर तुम्हाला आधुनिक शिक्षणाची आता गरज आहे. जर तुम्ही आधुनिक शिक्षण घेतलं तरच तुम्ही भविष्यामध्ये टिकू शकाल, कारण जी जागतिक परिस्थिती आहे ती आता फार अवघड आहे आणि त्या आधुनिकतेकडे तुम्ही सर्वांनी वाटचाल करावी अशी माझी इच्छा आहे. हां, चालेल, माझे भाषण संपवतो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खाऊ वाटप आणि शालेय साहित्याचं वाटप करणार आहोत. तर आपण या माध्यमातून जे काही विद्यार्थी आहेत त्यांना आपण वारंवार प्रत्येक वर्षी सांगत असतो की आज जे युग आहे हे फार धकाधकीचं युग आहे आणि ह्या धकाधकीच्या युगात जगताना आधुनिकीकरण फार गरजेचं आहे आणि आधुनिक शिक्षण पद्धती ही रुजू झाली पाहिजे. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची माहिती मॅडमने आपल्याला इतक्यात दिलेली आहे. तर त्याच्यातली अण्णाभाऊ साठेंविषयी सांगणं हे नाही, तरी सर्व विद्यार्थ्यांना सांग सांगू इच्छितो की कल्कीरामजी महाराज यांनी आपल्या या शाळेला खाऊ वाट वाटप करणार आहेत, त्याच पद्धतीने वह्या वाटप करणार आहे आणि पंधरा ऑगस्टपर्यंत जे काही विद्यार्थी बाकी होते ज्यांना शाळेचे ड्रेस नाही, कपडे नाही, त्या अकरा विद्यार्थ्यांना महाराज शाळेचे ड्रेस देखील देणार आहेत. यासाठी आम्हाला मॅडम आहेत सोनवणे मॅडम यांनी महाराजांना सांगितलं की अशी अशी अडचण आहे.
तारखेला वाट बघत असतो घरी.
एवढं वाट बघतो काय आम्हाला उत्सुकता येते. चोवीस डझन पुस्तक घेतले, पंचवीस घेतले. विनोदचं वारंवार सगळं आमचं पूर्ण फोनवर पूर्ण आम्ही ठरवून घेतो कुठं जायचं काय करायचं. आता पाचवी शाळा असताना मला वेळ भेटला आणि त्यांनी योगायोगाने मला बोलून घेतलं. एवढे आवड निर्माण होऊन पण लोकशाहीर जे अण्णासाहेब आहेत ते फार म्हणजे पोवाड्यातून त्यांनी जे जे केलं ते पूर्ण रशियापर्यंत त्यांचं पूर्ण नोंद आहे. रशियामध्ये त्यांचं फारसं म्हणजे पूजा पूजा अर्चा चालते रशियामध्ये. तुम्ही विचार पण नाही करणार नाही, तिथं पुतळा आणि हे सगळं अण्णासाहेबांचं आहे. आणि आज लोकमान्य टिळकांचं पण आपल्याला महत्वाचा विषय आहे. लोकमान्य टिळकांचं पण जयंती आहे, म्हणजे पुण्यतिथी आहे. म्हणजे एवढं असताना दोन्ही योग जोडणं हे सोपं नाही. आणि मला पण हे तुम्ही बोलायचं दोन संधी दिली ही खूपच मोठी गोष्ट आहे. मी कधी जास्त करून स्टेजवर येतच नाही, पण फारसं आवडलं आणि विद्यार्थ्यांना आशीर्वाद पण भेटला, सरांचं पण योगदान भेटलं. प्रिन्सिपल सरांना पहिल्यांदा भेटलो, आम्ही भेटलो कुठेतरी, पण आज पहिल्यांदा भेटलो असं म्हणून मी दोन शब्द संपवतो.
याप्रसंगी मुख्याध्यापक Sanap sir, Patil sir, Sonawane madam, मुख्याध्यापिका रंजना सोनवणे, सुरेखा कानवडे, मुख्याध्यापक नरेंद्र मोहिते, संदीप पाटील, संजय वाघ, उषा सौंदने मॅडम आदींनी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत केलं. यावेळी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसंच अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली. सदर कार्यक्रमाचं नियोजन हे सामाजिक कार्यकर्ते विनोद सोनवणे, परशुराम बाबा साळवे यांनी केलं होतं. बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.